नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मोठा इशारा. तर काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. गोरगरीब मराठ्यांनी लेकरं पावसात मोटरसायकलवरून येतात, त्यांच्या पाठीमागे खूप मोठ्या वेदना आहेत. फडणवीसांनी या वेदना समजून घेणं गरजेचं आहे. मोटरसायकलवरून मुसळधार पावसात प्रवास करणं अवघड गोष्ट आहे. रात्रीपूर भर पावसात प्रवास करतात, मुंबईच्या दिशेने येत आहेत. त्यांच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाही, समाजाच्या लोकांना न्याय मिळावा यासाठी प्रत्येकजण झटतोय, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मुंबईला यायला निघाले आहेत. काल त्यांनी जुन्नरमध्ये मुक्काम केला. आझाद मैदानातील लोक आंदोलकांच्या संख्येवर देखील मनोज जरांगे पाटील बोलले. फडणवीस साहेब कोणाला थांबवणार नाहीत, गोरगरिबांच्या वेदनांचा सन्मान करतील अशी आशा आहे. एक दिवसाची परवानगी दिली ही गोरगरीब मराठ्यांची चेष्टा आहे. अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्याच्या अंगावर जाळं टाकणं हे असं आहे, मनोज जरांगे पाटील म्हणाले. राजकीय नेते तुम्हाला भेटायला यायला घाबरतात का? कुठे काही फिसकटलं तर राजकीय करिअर संपून जाईल अशी भीती वाटते त्यांना, असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी उत्तर दिलं. त्यातून फडणवीस साहेबांनी संदेश द्यायला पाहिजे, शिकायला पाहिजे. गोरगरीब मराठ्यांची नाराजी अंगावर घेतली की पुढच्या काळात काय होईल? बहुमताची सत्ता मराठ्यांशिवाय आली नाही. मराठ्यांच्या नाराजीची लाट तुमच्या विरोधात गेली तर येणारे दिवस तुमचे राजकीय करिअर बर्बाद असतील, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.